नमस्कार, मी प्राध्यापक अशोक प्रधान, माजी कुलगुरू, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, नाशिक. कल्याण शहरातील ज्येष्ठ सामाजिक व राजकीय नेते बाळ हरदास हे कॉमन मॅन न्यूज हा नवा न्यूज चॅनेल सर्वसामान्य व्यक्तीला आपले विचार, भाषणे, परिसंवाद, मुलाखती इत्यादी माध्यमातून निर्भयपणे मांडण्यासाठी उद्यापासून सुरू करीत आहेत. या कॉमन मॅन न्यूज चॅनेलचा जास्तीत जास्त फायदा कल्याणच्या सर्व वर्गातील नागरिकांनी घ्यावा व आपल्या शहरातील पर्यावरण, पाणी, आवाज प्रदूषण, कचरा नियोजन, शहर सुशोभीकरण, वाहतूक कोंडी, नागरिक सुरक्षा, ग्रा ग्राहक हक्क संरक्षण, वीज नियोजन, शिक्षण, रोजगार इत्यादी विविध समस्या संबंधितांसमोर येऊन त्यांचे निराकरण होईल व समाज जीवन अधिक सुखकर होईल ही अपेक्षा. हा नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल बाळ हरदास यांचे मी मनापासून अभिनंदन करतो व त्यांना धन्यवाद देतो.